नमस्कार मित्रांनो, शंकरपट महाराष्ट्राची शान यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण चाललो आहे आज एक नवीन खरेदी करण्यासाठी. तर नवीन खरेदी आज आपण व्यवहार केलेला आहे आणि थोड्याच वेळात तुम्हाला दाखवणार पण आहे खोंड कसा आहे वगैरे. तर खोंड हा खिल्लारच आहे, पण थोडा छोटा आहे, म्हणजे सध्या एक 4-5 महिन्याचा असेल जवळपास. तर चला आपण बघूयात आणि त्याला घेऊन येऊयात आता.
तर मित्रांनो, विषय असा झालाय, आपल्याला जायचंय खोंड आणायला आणि सध्या चालू झाला पाणी. अरे बाप, एवढा बेकार पाणी चालू झाला, काय सांगू तुम्हाला, दिसत नाहीये. पण इकडून इकडून व्ह्यू बघू शकता तुम्ही. आणि वा कशी पळती. इकडे बघा, लास्ट व्हिडिओ द्यायला. आणि खरंच मित्रांनो, आम्हाला जायचं होतं आता. आता जस्ट टाइम झालेला आहे बघा, 5:30 वाजले आणि एक मुसळधार आणि जोरदार पाणी असं चालू आहे. आणि मला उत्सुकता लागली, मी केव्हा त्याला घरी घेऊन येतोय खोंडाला.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
आणि तुम्ही बघू शकता एवढा जोरदार पाणी चालू झालाय. तुम्हाला बॅग दाखवतो.
फायनली मित्रांनो, पाणी हा संपलेला आहे आणि आपण चाललोय आता खोंड घ्यायला. तर विषय असा झाला आहे, आपण गावातली गाडी केली होती आणि गावातली गाडी कॅन्सल झाली, त्यामुळे साखरखेड्यावरनं गाडी केली आणि आता साखरखेड्यावरनं पर्यंत आपल्याला गाडीवरती जावं लागणार आहे. तर गाडी तर आहे, पण दादाला काम आहे गाडीचं आणि मला गाडी नाही आहे आणि ड्रायव्हर पण नाही आहे, त्यामुळं गाडीचा मेळ लावायचा आहे आणि खेरड्याला जायचं आहे. हे बघ काय बोलते ते, लवकर जा.
ये भगवान क्या जुल्म है.
बाबू गाडी चालवतोस? भाऊ गाडी चालवा लागलाय, जीवाचं पाणी पाणी व्हायला लागलं. यार बाप, गाडीवर बसल्या बसल्या धक्का दिला भाऊ. आरामशीर चालव भाई कुठं. चला मित्रांनो, कंटिन्यू करा. तर मित्रांनो, विषय असा झालाय, आपल्या भाऊच्या अंगावर आहे गुलाल, दादाच्या अंगावर, आणि लोक येतात जातात, बघताय काय झालंय काय झालंय म्हणताय. आणि तो बोलतोय त्याचा मित्र लागलाय SRPF मध्ये आणि लोकांना वाटते तोच लागलाय. बघू शकता तुम्ही उभा आहे. चल दूध काढायला जाय तू. भाऊ, आपली हीच लायकी नाही, लायकी नाही, आपला बिझनेस येतो. तर चला मित्रांनो, गाडी सापडली आपल्याला, जायचंय खेड्याला. बाय बाय, तुम्ही या मागून मग येतो मग. हो मागून या तुम्ही, दाखवा एकदा मागून येत आहे. आपण चाललोय पुढे. फटाके फोडले ना मग, फटाके फोडले चांगले, फटाके फुटले, चांगला वास पण आला.
मला काय झालं मग?
तर मित्रांनो, पाणी आला होता आणि त्यामुळे मी गाडीवरचा व्हिडिओ तुम्हाला दाखवू नाही शकलो. आपण आलोय खेरड्यामध्ये आणि गाडीवरच्या बस स्टॉपवर लावली. आता पायंदळी चाललोय, मी आणि रोहन दोघं चाललोय पायंदळी आणि खूप मजा येते मित्रांनो. अजून दिनेश वगैरे मागून येत आहे गाडी वगैरे घेऊन, ते पण येत आहे. मित्रांनो, हे पण आलेले आहेत आणि गाडी येते जस्ट पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरतीये. गाणं हो काय बोलणार?
काहीच नाही भाऊ, आता चाललो आम्ही गोरा आणायला.
हो, गुलाल गुलाल टाकून आलाय मित्राचा. तुझ्या अंगावर कधी गुलाल पडला?
गुलालाची अपेक्षा नाही भाऊ, बस वावरात आपला वक्कर विक्कर चालला फक्त झालं. काय मस्त स्वेटर बिटर घालून आले ना, आम्ही भिजत आलो इथून तिथून गाडीवरती. मित्रांनो,
चला आता आम्ही जाणार मस्त गोरा आणायला.
भाऊची उत्सुकता बघा, भाऊची उत्सुकता.
काय म्हणा बरं
आमचा येणार रायबा.
भाऊ
5 किलोमीटर गाडीवर आला.
5 किलोमीटर कसलं काय, आम्ही कुठून पायंदळी आलो, खालून पायंदळी आलो, तुम्ही बघू शकता.
आम्ही बस स्टँड आलो, बस स्टँड.
व्हिडिओ दाखवलंय सर्वांना. हा, मग विषय नाही.
आम्ही चाललोय आता.
गाडी आली आहे, मर्दा आलाय आपला गाडीवर न्यायला. भाऊ पाहू शकता, भाऊ चाललो खोंड घ्यायला. हा भाऊची गाडी. हमका आहे की नाही जगा आहे की नाही हमका?
हम तुम पीछे बैठे क्या? हम बैठे.
ए ये मागे.
नाही बस तिघ तिघ बसते. भाऊ गाडीत जागा नाही, जागा फुल झाली, पाणी चालू आहे. वा अंदर. ए भाऊ विषय आरडे.
दबलो रे मी तर.
हा दबला तर दबा आता. विकास भाऊ, भाऊचा विषय आरडे. हा 2 लाखाचा गोरा, 5 लाखाची गाडी, आप्पाकडे क्रेडिटचं,
आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे.
चला चाललोय, कंटिन्यू बघत राहा. तिथे गेल्यानंतर डायरेक्टली तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय आता.
या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
कोण गेलं रे?